कक्षा चौथीमध्ये शिकतो. आज पूर्ण महाराष्ट्राच्या समोर प्रथमतःच लाईव्ह येण्याचं कारण मला माझ्या मनातलं तुम्हाला सांगायचंय. माझ्या जे काळजात दुखतंय ते मला तुम्हाला सांगायचं आहे. जय मूलनिवासी. सर्वात प्रथम ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी तुम्हा आम्हाला जनावरातून माणसात आणलं त्या बहुजन महापुरुषांना, महामातांना आणि बहुजन महासंतांना विनम्र असं अभिवादन करतो. माझं नाव सुमेध श्रीकांत होवाय. मी आता कक्षा चौथीमध्ये शिकतो. आज पूर्ण महाराष्ट्राच्या समोर प्रथमतःच लाईव्ह येण्याचं कारण मला माझ्या मनातलं तुम्हाला सांगायचंय. माझ्या जे काळजात दुखतंय ते मला तुम्हाला सांगायचं आहे. साथियो, आपल्या महाराष्ट्र राज्यात काही जातीवाद्यांच्या सांगण्यावरून, काही मनुवाद्यांच्या सांगण्यावरून शाळा बंद करण्यात येत आहे. आज जर छत्रपती शिवराय असते तर या मनुवादी माणसांचा, जातीवादी माणसांचा कडेलोट केला असता. ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी स्वतःच्या जीवनाची राख रांगोळी केली पण या बहुजन समाजाला शिकण्याचा अधिकार दिला, तो आज आमच्याकडून हिरावून घेतला जात आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःची 4 मुलं गमावली पण या बहुजन समाजाला शिकण्याचा अधिकार दिला, आज तोच आमच्यापासून हिरावून घेतला जात आहे. म्हणून जागे व्हा शिवरायांच्या मावळ्यांनो, बाबासाहेबांच्या निळ्यांनो आणि अण्णाभाऊच्या सावळ्यांनो, उठा, जागे व्हा. उद्याच्या 25 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 4 वाजता मुंबई येथे महामेळावा होणार आहे. त्या महामेळाव्यासाठी तुम्ही उपस्थित राहावे. मी एवढंच सांगतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान.